माढा मतदारसंघ काँग्रेसच्या मिनलताई साठे तर शहरमध्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तौफिक शेख यांना मिळेल, कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. विधानसभा निवडणूक जशी जवळ येत आहे तशीच कुठून कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता वाढली आहे. अनेक ठिकाणी तर्कवितर्कांना उधाण आलंय. माढा मतदारसंघातून तेथील नगराध्यक्ष व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा मिनलताई साठे यांनी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवायची इच्छा व्यक्त केल्यामुळे व प्रणिती शिंदे यांनी नेतृत्व करत असलेल्या मतदारसंघातून शरद पवार गटाचे तौफिक शेख यांनी सोलापूर शहर मध्यमधून उमेदवारी मागणी केल्यामुळे जागांची अदलाबदल होऊ शकते. कारण माढा मतदारसंघामध्ये माजी आमदार धनाजी तात्या साठे यानंतर त्यांचे चिरंजीव दादा साठे आणि सून मिनलताई साठे यांची पकड आहे. त्यामुळे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, शरद पवार साहेब शहर मध्यची जागा व माढा मतदारसंघ याबद्दल चर्चा करून मार्ग काढतील असा कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. काँग्रेसकडून शहर मध्य मतदारसंघातून वाढती मागणी व समाजामध्ये उमेदवारी मिळवण्याच्या संघर्षाला शरद पवार गटाकडे ही जागा गेल्यास हा विषय थांबेल आणि माजी नगरसेवक तौफिक शेख हे 2014 विधानसभा मतदारसंघातून तत्कालीन आमदार प्रणिती शिंदे यांच्यासमोर तगडं आवाहन उभं केलं होतं. या मतदारसंघात शेख हे मजबूतपणे निवडणूक लढतील असा विश्वास मुस्लिम समाज व त्यांना मानणाऱ्या वर्गात देखील आहे. यामुळे माढा व शहर मध्य अदलाबदल होईल का हे प्रश्न सध्या दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये आहेत.